नितेश राणेशी मी या विषयावर संपूर्ण बोललो नितेश राणेनी स्पष्टीकरण केलं नितेश राणेचं स्पष्ट मत आहे की देशामध्ये राहून देशविरोधी कारवाया करणारे मुस्लिम समाजाचे काही परिवार या देशातला मुस्लिम इमानदार आहे तो एकोपानी राहतो आहे अनेक गावामध्ये अजूनही सामाजिक सलोख आहे हिंदू मुस्लिम एकत्र राहून काम करत आहे पण काही आता या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली बांगलादेशच्या घटनेनंतर अनेक ठिकाणी अनेक घटना घडल्या देशा जगामध्ये दे। तिथले आधार घेऊन काही युवा पिढी तुम्हाला दावायला सांगतो जे काही सोशल मीडियावर आहे बांगलादेशमध्ये झालं देशात करू बघा मागे एक व्हिडिओ फिरला होता दीड वर्षापूर्वी तुमच्यात अकोल्यात न कुठलं तरी काय वक्त तो होतं डालेंगे डाले को मोदीजीको हे कार डाले इतको काढ डाले गे उसको काढ जी मोदीजी काट डालेंगे अमित भाई कार्ड डालेंगे देवेंद्र फडणवीस जी को डाले डालेंगे काय व्हिडिओ फिरवला तुमच्या अकोल्यात नव्हता बहुतेक हे मान्य आहे का तुम्हाला हे मान्य आहे का आपल्या प्रेसला हे मान्य आहे का, का जनतेला या पद्धतीचे वक्तत्व करणारे या पद्धतीला समाजामध्ये तेढ निर्माण करणारे आणि पाकिस्तान आणि मोठ्या प्रमाणावर देश आहे यांच्या देशाला समर्थन करून त्या ठिकाणचे जिहाद महाराष्ट्रात आणण्याकरता जे लोक काम करतात आहेत त्याचं फायंडिंग जे आलं आहे त्या आधारावर नितेश राणेने म्हटलं असे करणाऱ्या लोकांना घरात घुसून आम्ही मारून जे काही बोलले का बोल ते दुसऱ्या भाषेत बोलता आलं असतं पण जे काही बोलले आहेत त्यावर मात्र दुसरा विचार केला आपण नितेश राणेचं बोलणं सोडा पण हाही विचार आपल्याला करावा लागेल की अकोल्यात कुणी असं बोलेल नागपूरमध्ये असं कुणी बोलेल युवा पिढीला मुस्लिम समाजाच्या युवा पिढीला कोणी भडकावेल अमरावती मध्ये असं होईल हे कुठं मान्य आपल्याला त्यामुळे आप मला वाटतं मुस्लिम असो की हिंदू असो जिहादी भाषा बोलणाऱ्यावर थोडं आपल्याला लक्ष द्यावं लागेल ठळक घडामोडी देशोन्नती न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर